नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. शहराच्या स्थापना दिनानिमित्त आमदार संग्राम जगताप यांना तिरंगा फोटो फ्रेम भेट. प्रतिनिधी सारंग महाजन. स्नेहबंध सोशल फाउंडेशनचा उपक्रम. अहिल्यानगर. अहिल्यानगर शहराला सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. शहराचा बुधवारी पाचशे छत्तीसावा स्थापना दिवस साजरा करण्यात आला आहे. यानिमित्त स्नेहबंध सोशल फाउंडेशनच्या वतीनं आमदार संग्राम जगताप यांना किल्ल्याजवळ असलेल्या सगळ्यात मोठ्या तिरंगा ध्वजाची फोटो फ्रेम स्नेहबंधचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उद्धव शिंदे यांनी भेट दिली आहे. आणि यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेलचे जिल्हा शहर अध्यक्ष अमित खामकर उपस्थित होते. स्नेहबंध फाउंडेशनच्या वतीनं गेल्या दहा वर्षापासून शहर स्थापना दिनानिमित्त हा काय उपक्रम राबवण्यात येतो आहे. डॉक्टर उद्धव शिंदे यांनी म्हटलं आहे की निजामशाहीचा संस्थापक अहमद निजामशाह याने अठ्ठावीस मे चौदाशे नव्वदमध्ये सीना नदीकाठी अहमदनगर शहराची स्थापना केली. निजामशाहीच्या काळात अहमदनगर दक्षिण भारताचं मुख्य प्रवेशद्वार मानलं जायचं. तेव्हा आजचा दोन तृतीयांश महाराष्ट्र निजामशाहीच्या ताब्यात होता. येथील स्थापत्यकला आणि जलव्यवस्थापनही विशेष प्रसिद्ध होते, असे डॉक्टर शिंदे यांनी म्हटलं आहे. स्नेहबंधच्या वतीने जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक राकेश ओला, मनपा आयुक्त यशवंत डांगे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुधाकर बोराळे, उपवन संरक्षक धर्मवीर सालविठ्ठल यांनीही फोटो फ्रेम भेट दिली. शहराला पूर्वीचे वैभव मिळावे, डॉक्टर उद्धव शिंदे. खापरे नळ योजना, जलमहाल, कारंजी हे एकेकाळी या शहराचं वैभव होतं. काळाच्या ओघात हे जलवैभव लोप पावत असलं तरी त्याच्या खाणाखुणा अजूनही कुठेतरी दिसत आहेत. शहराच्या पूर्वेला दहा किलोमीटरवर नगर पाथर्डी रस्त्यावर नऊशे फूट उंचीच्या शाह डोंगरावर अष्टकोनी चांदबिबी महाल आहे. एकेकाळी उद्यानं, तलाव, कालवे आणि कारंजासाठी हे शहर प्रसिद्ध होते. ते वैभव या शहराला मिळावे अशी अपेक्षा डॉक्टर शिंदे यांनी व्यक्त केली आहे. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.